तर या जमिनीची नुकसान भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी सांगली कलेक्टर ऑफिससमोर आज उपोषण केलं. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील तिकोंडी येथील तलावासाठी शेतकऱ्यांची 75 एकर जमीन शासनानं संपादित केली आहे. या जमिनीची नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी आज तिकोंडीचे शेतकरी सांगली कलेक्टर ऑफिससमोर आज उपोषण करण्यात आलं. यावेळी अनेक शेतकरी भूमिहीन झालेत. या जमिनीची नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी आज तिकोंडीचे शेतकरी सांगली कलेक्टर ऑफिससमोर उपोषण करण्यात आलं. जर शासनानं आजच्या भावाप्रमाणे नुकसान भरपाई दिली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल असं शेतकऱ्यांनी आव्हान दिलंय.
उघड्यावर टाकण्याचं काम केलेलं आहे. या शेतकऱ्यांना कोणतीही आर्थिक नुकसान भरपाई देण्यात आली नाही. या गावात या शेतकऱ्या भूसंपादन बाधित शेतकऱ्यातील बळूर या शेतकऱ्याची घर या कॉन्ट्रॅक्टरांनी घरात कोणी नसताना बघून पाडण्यात आलेले आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या तिकोंडी मौजे तिकोंडी गावातील भूसंपादन बाधित शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात व त्याच्यावर लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी.
या शेतकरी वर्गाला यांची जमीन भूसंपादनानं संपादित करून यांना उघड्यावर टाकलेलं आहे. यांना योग्य ती रक्कम गव्हर्नमेंटनं मान्य केलेली असूनही दिली जात नाही आहे. आम्ही स्वतः भूसंपादन अधिकाऱ्याकडे 4 वेळा गेलो. चारही वेळा त्यांनी प्रांताकडे बोट दाखवलं. प्रांतांच्याकडे गेलं की ते भूसंपादनाकडे बोट दाखवतात. आणि हे लोक तर अत्यंत गरीब आणि शेतमजूर आहेत, ऊस तोडीला जाणारे लोक आहेत. यांच्या जमिनीमध्ये पाणी साठणार आणि इतरांची शेती फुलणार आहे, पण ह्या लोकांच्या घरावरती जसं काही तुळशीपत्र ठेवले अशी अवस्था करून ठेवलेली आहे.